Dhule शहरातील मच्छी बाजारातील म्युनिसिपल कॉलनीतील रामदेव बाबा नगर 36 खोल्यांमध्ये वास्तव्यास असलेल्या सफाई कामगारांना त्यांच्याकडून महापालिकेने वसूल केलेल्या घरफोड फरकाची रक्कम लवकरच मिळणार आहे. महापालिकेने नुकताच तसा ठराव केला आहे.
महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर, Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल आणि भाजपच्या कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विजय पवार यांनी याबाबत महापालिकेकडे सतत पाठपुरावा केला होता. येथील महापालिकेने 21 जून 2013ला मनपा मालकीची एकूण 114 घरं सफाई कामगारांच्या नावे करण्यासाठी ठराव मंजूर केला होता. तथापि नगररचना विभागाकडील अहवालानुसार रामदेवबाबा नगरमधील जागा वक्फ मंडळाची असल्याने त्यातील 36 खोल्यांचे खरेदी खत करण्यात कामगारांना अडचणी येत होत्या. त्यामुळे संबंधित 36 कामगारांकडून 2014पासून घर भाड्यापोटी वेतनातून रक्कम कपात केली जात होती. वेतनात घरभाडे भत्ताही देण्यात येत नसल्याने आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पवार यांनी वेळोवेळी निवेदन देऊन रामदेवबाबा नगरमधील 36 खोल्यांमध्ये 25 वर्षापासून वास्तव्यास असलेल्या सफाई कामगारांना ते राहत असलेली घरे नावावर करण्याची विनंती मनपाकडे केली होती. त्यानुसार 22 जुलै 2025ला अटीशर्तींच्या अधीन राहून ही घरे संबंधित कामगारांच्या नावे करण्यास नोंदणी मिळाली. तसेच या संदर्भात आमदार व श्री पवार यांनी आयुक्तांकडे सूचना दिल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर केलेल्या पाठवायला यश आले असून या पार्श्वभूमीवर केलेल्या पाठबळाला यश आले असून लवकरच या सफाई कामगारांना घरभाडे फरकाची रक्कम येणार आहे.